हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा कसं वातावरण झालंय, भरपूर वारं सुटतंय, आभाळ आलंय, पाऊस येतोय का काय काय माहिती. तर चला म्हणलं छान असा एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. आईंचं काय चाललंय बघ, आई करते भाजी सांडग्याची छान अशी भाकरी केल्यात मस्त अशी. काय टाकलं आई?
काय कांदा लसूण टाकला वाटून.
कांदा लसूण आणि त्यात मसाला ना, तसली छोलेची भाजी असते का, छोले आणि पुऱ्या, तसलाच वास आला मला तर मस्त असा छानपैकी खमंग.
हम्म. हा.
तर चला म्हणजे सांडगे इकडं सांडगं भाजून घेतलं की ही आणि बारीक नाही आज केलं का नाही, तर हो का जळालं का नाही, हाय बरं जरा लाल असू द्या कधी तर होतं.
हम्म. नाही केलं बाय, जळालं बाई. तेव्हाच आपल्याला होता.
तर मस्त अशी आईच्या हातची झणझणीत सांडग्याची भाजी करायची चालली. आम्ही मधी केलं सांडगं त्यावेळेचं, होय मधी केलं ना आपण, अश्विन ताईंनी आईंनी भरपूर तोडलं होतं, मी चिवणी काय थोडं.
हम्म.
तर चला असू द्या म्हणलं छानपैकी एक व्हिडिओ. आज आई भाजी करते, आईला म्हणलं आज तुमच्या हातची भाजी खाऊ आपण मस्तपैकी, कारण की आई मस्त भाज्या करतात पण तिखट असतात जरा. तुम्हाला आवडत नाही का पुढच्यात?
हा.
हा मग कसं रफ अँड टफ खायचं का झणझणीत?
नाही ग. हा.
तिकडं शेंगदाण्याचं, शेंगदाण्याचं कुठंच आहे का ते?
हम्म.
शेंगदाण्याचं कूट तो का टा ताटात वाटून घेतलाय, ती त्याच्यात टाकणार. बाहेर भरपूर वारं सुटले, व्हिडिओ काय माहीत टाकणं होते का नाही, पण काढून तर ठेवतो. बाळ झोप देते या, बाळ आजारी असल्यामुळं काय कुचमून बसले या. तरी आज खेळत आहे, औषधी पाजल्यामुळं जरा राहिलं राहिलं ना आई.
हम्म.
आणि आई तिकडे सांडगं तोडाय गेलं तर दिवसभर राहिली, खेळली. आप्पा आणि मी आम्ही दोघं जण होतो. ही आली चार वाजता नंतर ना, आई पाच सहा वाजता आल्या. तर बघा किती वाढू झाला, छान असा मसाला भाजते ते. अजून किती वाढू? हम्म कच्चा नाही राहिला पाहिजे. कांदा कच्चा वाटलेला ना का भाजून?
मला वाटलं.
तर कांदा तव्यावर तेल टाकून भाजून छान असा वाटून मसाला, लसूण, कांदा, मीठ टाकलं का?
हा.
मीठ, परत न आमच्या आई हळद आणि मोहरी ही जास्त करून वापरत नाही, तर कुठल्या तरी भाजीला हळदी वापरते, तर मोहरी तर लोणचं सोडलं तर कशालाच नाहीत वापरत, कशालाच नाही ना, आवडतच नाही ती.
नाही मला आवडत.
काय होतं दाताखाली टचा टचा सोंड खाल्ल्यासारखं लागतं, त्याच्यामुळं नाही.
सोंड्यावानी लागतं.
तर इकडं वाळलेली कोथिंबीर टाकली. आम्ही काय रविवारी बाजार आणायला गेलो नाही, लक्षात पण नव्हतं. आणि आता ह्या रविवारी जाऊ. तर काय नाही, तर हे सांडगे त्याच्यात टाकत्याल, छान असं हलवत्याल आणि पाणी ओतून मस्त अशी भाजी छानपैकी. तर बाय सगळ्यांना, कसं वाटलं व्हिडिओ सांगा आणि या सांडग्याची भाजी खायला.